Jalgaon शिवसेना ठाकरे गटाच्या उपनेतेपदी धरणगावचे गुलाबराव वाघ यांची नियुक्ती. पक्षाकडून 38 वर्षांच्या खडतर प्रवासाची मिळाली पावती. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी संघटनात्मक बांधणी संदर्भात 4 उपनेत्यांच्या नियुक्त्यांची नुकतीच घोषणा केली आहे. शिवसेनेच्या मध्यवर्ती कार्यालयातून प्रसिद्ध केलेल्या पत्रकात चौघांच्या नियुक्त्यांबाबत माहिती दिली आहे. jalgaon जिल्ह्यातून धरणगावचे रहिवासी तथा विद्यमान ठाकरे गटाचे jalgaon लोकसभा सहसंपर्क प्रमुख गुलाबराव वाघ यांची उपनेतेपदी नियुक्ती करण्यात आली आहे. तसेच त्यांच्यावर उपनेतेपदाबरोबरच रावेर लोकसभा आणि नंदुरबार जिल्ह्याच्या संपर्क प्रमुख पदाची जबाबदारीही सोपवण्यात आली आहे. त्यांच्या कामाची धडाडी, नेतृत्वाचा भर आणि शिवसैनिकांचे पाठबळ अशी त्यांना पावती मिळाल्याने त्यांची उपनेतेपदी पक्षाने नियुक्ती केली आहे. हेच पद यापूर्वी शिवसेनेचे मंत्री गुलाबराव पाटील यांच्याकडे होते. त्यांच्या नियुक्तीबद्दल जिल्ह्यातील उबाठा शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव केला आहे. काल रात्री छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ त्यांचे धूमधडाक्यात वाजत गाजत स्वागत करण्यात आले. फटाक्यांची आतषबाजी आणि एकमेकांना पेढे भरून कार्यकर्त्यांनी यावेळी आनंदोत्सव साजरा केला.
गद्दारांच्या भंका, गुंडाळांच्या दणका, गद्दारांच्या भंका, गुंडाळांच्या दणका, गद्दारांच्या भंका. गुलाबराव वाघ साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. वाघ साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आजचा दिवस हा आम्हा सर्व jalgaon जिल्ह्यातील शिवसैनिकांसाठी दिवाळी साजरी केली असा आज दिवस, कारण आदरणीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे, आदरणीय शिवसेना नेते संजयजी राऊत साहेब, शिवसेना संपर्क प्रमुख jalgaon आदरणीय संजयजी सावंत साहेब यांच्या माध्यमातून आज आपल्या जिल्ह्यातील शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख आदरणीय गुलाबरावजी वाघ साहेब यांना शिवसेना उपनेतेपद म्हणून आज निवड झाली. त्यानंतर त्यांना नंदुरबार जिल्ह्यातील शिवसेना संपर्क प्रमुख हे त्यांच्याकडे कार्य दिलं गेलं. त्यानंतर रावेर लोकसभेचे संपर्क प्रमुख दिलं गेलं. म्हणजे जवळजवळ 2 जिल्हे जवळपास त्यांना दिले गेले. तर या माध्यमातून साहेब जे 30-35 वर्षापासून शिवसेनेसाठी काम करत आहे ते एक निष्ठेचे प्रतीक म्हणा, निष्ठेचे फळ म्हणा, हे देण्याचं काम आदरणीय पक्षप्रमुखांनी दिले आहे. त्याबद्दल आम्ही सर्व शिवसैनिक आभार मानतो. तर आम्ही 1.5-2 तासापासून इथं जल्लोष साजरी करत होतो. वाघ साहेबांना आम्ही बोलवलं, पण त्यांनी म्हटलं की तुम्ही करा, पण आम्ही शिवसैनिकांची उत्साह होता की वाघ साहेबांनी इथं यायला पाहिजे. त्यांनी आमचे जिल्हा प्रमुख कुलभूषण भाऊ हेही jalgaon इथं आलेले आहेत. तरी येणाऱ्या काळामध्ये आपण बघितलं असेल, मागच्या काळात बी हे पद आपल्या जिल्ह्याला मिळालं होतं, पण ते कसं दुरुपयोग त्या पदाच्या आता होतं आहे, म्हणजे पद गेल्यानंतर, गद्दारी केल्यानंतर समोरच्यांनी कसं काय केलं आपण बघितलं असेल. पण निश्चितच गुलाब भाऊंच्या माध्यमातून उपनेतेपद हे दोन्ही जिल्ह्यामध्ये हे शिवसेनेसाठी शिवसेनेसाठी निर्णायक राहतील व येणाऱ्या काळामध्ये मजल मारू आणि येणाऱ्या आपण स्थानिक स्वराज्य संस्था असतील, झेडपी पंचायत समिती असेल, घोडा मैदान जास्त दूर नाही आहे, समोर बघायला भेटेल की निष्ठेचे प्रत्येक निष्ठेचे फळ काय राहतं आणि जनता सर्वसाधारण जनता निष्ठेच्या मागे कशी राहते हे बघायला भेटेल. परत मी वाघ साहेबांना शुभेच्छा देतो सर्व शिवसैनिकाच्या वतीने व थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज खऱ्या अर्थाने या jalgaon जिल्ह्यासाठी खूप आनंदाचा दिवस आहे. जे गेले अनेक वर्षापासून एक निष्ठतेने बाळासाहेबांचे शिवसैनिक, उद्धव साहेबांचे शिवसैनिक आणि आमच्या सर्वांचे मार्गदर्शक म्हणून या ठिकाणी काम करतायत. आज या ठिकाणी आदरणीय गुलाबरावजी वाघ साहेबांना पक्षप्रमुखांनी या ठिकाणी उपनेते पदाची जबाबदारी दिली. दोन जिल्ह्यांचे, नंदुरबार जिल्ह्यातले संपर्क प्रमुख आणि रावेर लोकसभेचे संपर्क प्रमुख म्हणून जी जबाबदारी दिली, खऱ्या अर्थाने या jalgaon जिल्ह्याला आणि नंदुरबार जिल्ह्याला आता या ठिकाणी यशाची वाटचाल या ठिकाणी सुरू होणार आहे. खरं तर गेल्या काळामध्ये जी गळती लागली होती, निश्चितच ती पूर्ण गळती भरून काढून या ठिकाणी आम्हा सर्व शिवसैनिकांच्या अंगामध्ये ज्या जोमाने, ज्या उत्साहाने, जे गुलाब भाऊंनी आतापर्यंत त्यांच्या कार्याने आम्ही प्रभावित होऊन जे काम करतोय, खऱ्या अर्थाने आज jalgaon जिल्ह्याला त्याचं फळ या ठिकाणी मिळालेलं आहे. आणि निश्चितच येणाऱ्या काळामध्ये गुलाब भाऊंच्या नेतृत्वात, गुलाब भाऊंच्या मार्गदर्शनाने या जिल्ह्यामध्ये शिवसेना वाढीला पुन्हा या ठिकाणी बळकटी मिळणार आहे. आणि याच निमित्ताने jalgaon शहरामध्ये, jalgaon जिल्ह्यामध्ये, नंदुरबार जिल्ह्यामध्ये शिवसेना पुन्हा नव्याने जोमाने उभी राहणार आहे. मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून जिल्हा प्रमुख म्हणून गुलाबराव वाघ साहेबांना पुढील भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि उद्धव साहेब असतील, संजय राऊत साहेब असतील, संपर्क प्रमुख संजय सावंत साहेब असतील, यांचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. आम्हाला खरा वाघ या ठिकाणी या दोघं जिल्ह्यांना आता संपर्क प्रमुखांच्या माध्यमातून मिळालेला आहे आणि निश्चितच आम्हाला सर्वांना या ठिकाणी आज न्याय मिळालेला आहे. धन्यवाद.
लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी विनोद रोकडे, dharangaon, जिल्हा jalgaon.
Loknayak news.